जलजीवन मिशन योजनेअंतर्गत भारत सरकारने ग्रामीण भागातील कुटुंबांडळाद्वारे वाळणवस्त्यांवर पुरेसे पिण्यासाठी पाणी घरघर जल ही जलजीवन योजना शासन राज्यात राबवित असून जलजीवन योजनेच्या कामामध्ये ठेकेदार हे निष्क्रियता दाखवून निकृष्ट दर्जाचे काम करत असल्याच्या अनेक बातम्या प्रसिद्ध झालेल्या असताना अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील लाडजळगाव ग्रुप ग्रामपंचायतमधील बाणगवाणी येथील ग्रामस्थांनी बंद पडलेले जलजीवन योजनेचे काम हे उत्कृष्ट पद्धतीने उशिरा का होईना पण सुरू केलेले असून पन्नास टक्के काम पूर्ण झालेले आहे गावाच्या पाणी प्रश्नात राजकारण आणून गावाचा पाणी प्रश्न प्रलंबित राहण्यापेक्षा होत असलेल्या शासनाच्या कामावर ग्रामस्थ लक्ष ठेवून असल्याचे काम हे निकृष्ट नाही तर उत्कृष्ट पद्धतीने ग्रामस्थ करून घेत असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे जवळजवळगाव गुरुग्रामपंचायत अंतर्गत बाडगावां येथे जलजीवन पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे आणि व्यवस्थितपणे चालू आहे उत्कृष्ट दर्जाचं असं काम आहे वेळोवेळी आम्ही गावकरी या नात्यानं वेळोवेळी त्याला सहकार्य करतात आणि काम पण एकदम एक नंबर क्वालिटीचं काम हे सुरू आहे आज आपण शेवगाव तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत लाडजळगाव अंतर्गत बाडगावन या गावामध्ये सुरू असलेल्या जलयुक्त जलयुक्त जल शिवार अभियान किंवा जलजीवन मिशन अंतर्गत नळ हर घर जल या योजनेअंतर्गत आपण इथे बघत आहात बघत आहात हे दृश्य गावामध्ये वेळोवेळी ग्रामपंचायत सदस्य सरपंच यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून आपल्या गावामध्ये ही योजना बंद पडलेली योजना चालू केलेली आहे पूर्वरत तसे आमच्याकडं काही पुरावे पण आहेत तुम्हाला आम्ही नंतर ते दाखवू शकतो वेळोवेळी सुद्धा लंपा विभाग शेवगाव या ठिकाणी अर्ज करून हे कामाची पूर्ण करण्याची माहिती वरिष्ठांना दिली तसेच सरपंच यांनीही कामात लक्ष घालून खूप दर्जेदार अशा प्रकारचे काम या ठिकाणी चालवले आहे या आजच्या परिस्थितीत गोदावरी गंगापात्रातून वाळू उपसा हा बंद असल्यामुळं कुठलीही लिगली त्याचं आपल्याकडं टेंडर निघलं नसल्यामुळं तरीही त्यांच्या बेसवर वाळू उपलब्ध करून दिलेले आहे एकदम चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी सिमेंट वाळू योग्यरित्या वापरून आज तुमच्या प्रत्यक्ष शिक्षणी हे काम आए। चालू आहे अजूनही गावात शाळेचे बांधकाम आहे ग्रामपंचायत अंतर्गत तेही उत्कृष्ट प्रकारे चालू आहे फक्त आहे काय राजकारण करायचं विरोधाला विरोध करायचा म्हणून काही लोक अशा का कामाची बदनामी करतात चांगल्या व्यक्तिमत्वाचे बदनाम करण्याचा प्रयत्न करतात ते हाणून पाडण्याचं काम आपण या ठिकाणी आज करत आहोत त्यासाठी सर्व गावकऱ्यांनी याकडे लक्ष द्यावे काम करणारा माणूस आपल्याला भेटलेला आहे आपल्या ग्रामपंचायतीने आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमा प्रमाणावर कोणत्याही सरपंचाने आपल्याला गावात येऊन निधी किंवा कुठल्याही प्रकारचा आपल्याला म्हणजे आपल्या गावात आजपर्यंत स सरपंचाने उपस्थिती दाखवलीच नाही आप आम्हीसुद्धा गावात आज चौतीस वर्ष चालू आहे आम्हीसुद्धा या ठिकाणी बऱ्याच वेळा पाहिले की कामं होतात कोणत्या प्रकारे तरी आम्ही आजपर्यंत कोणत्याही कुठल्याही कामाला विरोध केला नाही पण आज सर्व व्यवस्थित सरपंचा मार्गदर्शन चालू आहे वेदनेसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर शेवगाव